शिंदे सरकारकडून मुख्यमंत्री वारकरी महामंडळाची स्थापना, पंढरपुरात मुख्यालय, 50 कोटींची तरतूद. महाराष्ट्र सरकारकडून मुख्यमंत्री वारकरी महामंडळाची स्थापना करण्यात आली. मुख्यमंत्री वारकरी महामंडळाचे मुख्यालय पंढरपूर येथे असेल. या महामंडळावर कार्यरत किंवा सेवानिवृत्त भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांची व्यवस्थापकीय संचालकपदी नियुक्ती करण्यात येणार आहे आणि या मुख्यमंत्री वारकरी महामंडळासाठी 50 कोटींची तरतूद शासनाकडून करण्यात आली आहे. मंत्रिमंडळाच्या दिनांक 11 जुलै 2024 रोजी झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्याबाबतचा निर्णय घेण्यात आला आहे. आज राज्य सरकारकडून याबाबतचा अधिकृत अधिसूचना काढण्यात आली आहे. आषाढी वारी म्हणजे आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्रातील वारकरी भक्तांनी विविध गावांपासून पंढरपूरपर्यंत केलेली सामुदायिक पदयात्रा होय. वारीनिमित्त लाखो वारकरी प्रतिवर्षी पंढरपूर येथे जमतातच, परंतु पंथाची दीक्षा न घेतलेले अनेक विठ्ठल भक्त सुद्धा येतात. आंध्र कर्नाटकातून येणाऱ्यांची संख्या मोठी असते. वारी ही आषाढ आणि कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशी अशा दोन वेळा होते. त्र्यंबकेश्वर येथून संत निवृत्तीनाथांची, शेगाव येथून संत गजानन महाराजांची यांची वारी दरवर्षी निघत असते. तसेच पुढील संतांच्या पालख्या महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणावरून मार्गस्थ होत असतात. संत तुकाराम महाराज देहू, संत एकनाथ पैठण, संत सोपानकाका सासवड, संत मुक्ताबाई मुक्ताईनगर, संत नामदेव पंढरपूर, संत नरहरी सोनार पंढरपूर, संत जनार्दन स्वामी छत्रपती संभाजीनगर, संत जयराम स्वामी वडगाव, संत शेकूबोवा शिरसावडी, संत घाडगेबावा कोळे, संत तपकिरी बोवा चिंचगाव, संत मच्छिंद्रनाथ मच्छिंद्रगड, संत रोहिदास पंढरपूर, संत संताबाई पंढरपूर, संत चोखोबा पंढरपूर, संत चोखोबा बंका मेहुणपुरा, संत दामाजी मंगळवेढे, संत रुक्माबाई कौंडण्यपूर अमरावती, संत शंकर महाराज माहुली अमरावती, संत गोरखनाथ शिराळा या दिंडीबरोबर लाखो भाविक पंढरीच्या मार्गावर असतात. Bureau report, SBN Marathi, Mumbai.